अमेरिकेनं जारी केलेल्या जगभरातील प्रामाणिक 50 नेत्यांच्या यादीत मोदींचा पहिला क्रमांक लागतो. अशा आशयाची एक पोस्ट सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे. मन की आवाज या फेसबुक पेजवरून ही पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे. पाहूयात फोर्ब्सच्या सर्वेक्षणातील हा दावा खरा आहे की खोटा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जगात प्रथम स्थानी. प्रामाणिक नेत्यांमध्ये मोदींचा जगात प्रथम क्रमांक. फोर्ब्सच्या सर्वेक्षणातील दावा खरा. मोदी समर्थकांचा हा डाव तर नव्हे. पंतप्रधान मोदींनी 2014 पासून पंतप्रधान झाल्या झाल्या परदेश दौऱ्यांचा सपाटा लावला. त्या दरम्यान त्यांनी जागतिक स्तरावर भारताची आणि स्वतःची प्रतिमा सुद्धा उंचावली आणि मोदींच्या गळ्यात अनेक मान सन्मान पडलेत. तोच धागा पकडून सध्या सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झाली आहे. अमेरिकेने जारी केलेल्या जगभरातील प्रामाणिक 50 नेत्यांच्या यादीत मोदींचा प्रथम क्रमांक लागतो. सर्वांना अभिमान वाटावा अशी ही बाब. ही पोस्ट रुबल सिंग यांच्या फेसबुक पेजवरून मोठ्या प्रमाणात व्हायरल करण्यात आली आहे आणि त्यावर सकारात्मक टिप्पणी सुद्धा करण्यात आली आहे. तर प्रदीप कुमार यांच्या फेसबुक पेजवरून व्हायरल झालेल्या या पोस्टला 4000च्या वर लाईक्स मिळालेत. मन की आवाज या पेजवरूनही ही पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल करण्यात आली. या पोस्टमधील दावा खरा आहे का हे तपासण्यासाठी आम्ही फोर्ब्सची ऑफिशियल साईट चेक केली. तिथे आम्हाला तसे काही अपडेट्स मिळाले नाहीत. तेव्हा आम्ही फोर्ब्सच्या गेल्या काही वर्षाच्या अशाच प्रकारच्या लिस्टची तपासणी केली. शिवाय गुगल रिव्हर्स इमेजचाही आधार घेतला. त्यात आम्हाला मोदींच्या नावाचा समावेश असलेली 2015ची प्रभावी जगभरातील व्यक्तिमत्व असलेल्यांची यादी मिळाली. त्यात मोदींच्या नावाचा समावेश होता. तर 2018च्या लिस्टमध्ये चीनचे पंतप्रधान शी जिनपिंग यांच्या नावाचा समावेश होता. तेव्हा मोदी जगभरातील प्रामाणिक नेत्यांच्या यादीत प्रथम क्रमांकावरती आहेत हा दावा साफ खोटा आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.